नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये सिंह राशीच्या लोकांसाठी 2024 चे राशीफळ, तेही लाल किताबाच्या गूढज्ञानानुसार जाणून घेणार आहोत. 2024 हे वर्ष तुमच्यासाठी कसे असेल याचा अंदाजपत्रक आपण पाहणार आहोत. व्यापाऱ्यांना नफा तोटा, तसेच विवाहितांच्या आयुष्यात किती प्रेम असेल, वर्षभर तुमचे आरोग्य कसे राहील, कोणती खबरदारी घेणे आवश्यक आहे, करिअर आणि शैक्षणिक क्षेत्रात यश तुमच्या जवळ असेल की दूर, 2024 मध्ये तुमच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज काय असेल, कोणता रंग तुमच्यासाठी भाग्यवान असेल, तसेच कोणत्या रंगांपासून दूर राहावे, 2024 मध्ये सिंह राशीच्या लोकांसाठी कोणता अंक भाग्यवान असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमची राशी सिंह राशी असेल तर 2024 मध्ये तुमच्यावर गुरु आणि शनीची कृपा असेल, परंतु तुम्हाला राहू आणि केतूच्या वाईट प्रभावापासून दूर राहावे लागेल. आर्थिक नुकसान होऊ शकते. संपूर्ण वर्ष चांगले जावे यासाठी 3 गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये. या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरीच माहिती देणार आहोत जी तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. चला तर मग सुरुवात करूयात. करिअर आणि नोकऱ्या. 1. वर्ष 2024 चे ग्रह नक्षत्र सांगत आहेत की 10व्या घरात शनिदेव असल्यामुळे तुम्हाला करिअर आणि नोकरीमध्ये स्थिरता मिळेल. 2. वर्षाच्या सुरुवातीला दशम भावात बुध आणि शुक्राच्या प्रभावामुळे नोकरीत सकारात्मक परिणाम दिसून येतील. वर्षाच्या मध्यापर्यंत बृहस्पती तुमच्या 9व्या भावात राहील आणि तुम्ही तुमची नोकरी बदलू शकता. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 2024 हे वर्ष स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच आनंदात जाईल. 3. सरकारी नोकरीत असाल तर बदली होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर वर्षाच्या मध्यात मंगळ 9व्या भावात आणि नंतर दशम भावात प्रवेश करेल, त्यामुळे तुम्हाला चांगली नोकरी मिळू शकेल, पण विचार करूनच निर्णय घ्या. मात्र नवीन वर्ष करिअर आणि नोकरीच्या दृष्टीने चांगले आहे. सिंह राशीसाठी परीक्षा, स्पर्धा आणि शिक्षण. 1. वर्ष 2024च्या ग्रह संक्रमणानुसार वर्षाची सुरुवात विद्यार्थ्यांसाठी कमकुवत असू शकते, कारण वर्षाच्या सुरुवातीला सूर्य आणि मंगळ 5व्या भावात आणि शनी चतुर्थ भावात असल्याने शिक्षणावर परिणाम होईल. 2. यामुळे तुमचे लक्ष अभ्यासाकडे विचलित होऊ शकते. तथापि जर तुम्ही कठोर परिश्रम करत राहिलात तर यश सोपे होईल, कारण बुध आणि शुक्र चौथ्या भावात आणि गुरु 9व्या भावात असल्याने तुम्हाला या ग्रहांची साथ मिळेल आणि तुमचा उत्साह कायम राहील.
3 एप्रिलपर्यंत तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील, त्यानंतर परिस्थिती तुमच्या अनुकूल असेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे महत्त्वाचे आहे की त्यांनी गुरुग्रहाचे उपाय केल्यास त्यांच्या प्रयत्नांना यश मिळेल. ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यानचा काळही तुमच्यासाठी अनुकूल राहील. व्यवसाय आणि नोकऱ्या. 1. सप्तम भावाचा स्वामी शनी वर्षभर सप्तम भावात राहील. अशा स्थितीत भागीदारी व्यवसायात काही अडचणी येतील, परंतु जर तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर तुम्ही संपूर्ण फायद्याची अपेक्षा करू शकता. 2. सप्तम आणि आठव्या भावात मंगळ आणि सूर्याच्या संक्रमणामुळे सुरुवातीला प्रगतीची गती मंद असू शकते, परंतु नंतर व्यवसायात गती येईल. मात्र दुसऱ्या घरात केतू आणि आठव्या भावात राहू असल्यामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. यासाठी तुम्ही बृहस्पतीचे उपाय करावेत. कुटुंब आणि नातेसंबंध. 1. वर्षाच्या सुरुवातीला पाचव्या भावात सूर्य आणि मंगळाची उपस्थिती प्रेम संबंधांमध्ये अडचणी निर्माण करू शकते, परंतु जर तुम्ही बृहस्पतीसाठी उपाय केले तर तुम्ही यापासून वाचू शकाल, कारण बृहस्पती नवव्या घरात बसून पाचव्या घरात दृष्टी टाकत आहे. तरीही तुम्ही प्रेमसंबंधांचा आनंद घेऊ शकाल. 2. दुसऱ्या घरात केतू असल्यामुळे कुटुंबातील सौहार्द नष्ट होईल, पण जर तुम्ही हुशारीने वागलात तर तुमच्या चौथ्या भावात शुक्र आणि बुधचे वास्तव्य कौटुंबिक सुख देऊ शकतात. वर्षाच्या मध्यात बृहस्पती तुमच्या 10व्या भावात प्रवेश करेल आणि तेथून तुमचे दुसरे घर आणि चौथ्या घराकडे विशेष लक्ष दिल्याने तुमच्या कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहील. तुम्हाला फक्त तुमच्या वडिलांच्या तब्येतीची काळजी घेण्याची गरज आहे. सिंह राशीचे आरोग्य. 1. वर्षाच्या सुरुवातीला पाचव्या भावात सूर्य आणि मंगळ, सातव्या भावात शनी आणि आठव्या भावात राहू असल्यामुळे आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे काळजी घेण्याची गरज आहे. 2. पोट आणि रक्ताशी संबंधित समस्या असू शकतात. ताप आणि डोकेदुखी यासारख्या समस्या तुम्हाला वेळोवेळी त्रास देऊ शकतात. मात्र खाण्यापिण्याच्या योग्य सवयी घेतल्यास गंभीर आजारांपासून तुमचा बचाव होतो. अन्यथा राहू आणि केतूच्या संक्रमणामुळे तुम्ही गंभीर आजारांना बळी पडू शकता. सिंह राशीची आर्थिक स्थिती. 1. वर्षाच्या सुरुवातीला गुरु नवव्या भावात असल्यामुळे आर्थिक स्थिती चांगली असू शकते, पण नवव्या भावात शनीची दृष्टी असल्यामुळे प्रवास खर्च जास्त होऊ शकतो. यावर्षी राहू अष्टम भावात असल्यामुळे अनावश्यक खर्च होईल. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्हाला नवीन सौदे किंवा करारांकडे लक्ष देणे आवश्यक आहे.
2. वर्षाच्या मध्यात गुंतवणूक करताना काळजी घ्या. तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला दुसऱ्या घरात केतू आणि आठव्या घरात राहूचा प्रभाव टाळावा लागेल. यासाठी बृहस्पतीचे उपाय वापरले तर अनावश्यक खर्च होणार नाही. एकूणच आर्थिक दृष्टिकोनातून हे वर्ष चढ उतारांचे असेल. सिंह राशीसाठी लाल किताब उपाय. 1. रविवारी सूर्यदेवाला जल अर्पण करणे आणि आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे. यामुळे नोकरी आणि व्यवसायात फायदा होऊ शकतो. 2. शनीच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी शनिवारी संध्याकाळी सावलीचे दान करा. हे जीवनातील अचानक आलेल्या संकटांपासून तुमचे रक्षण करेल. 3. राहूचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी बुधवारी संध्याकाळी मंदिरात काळे तीळ दान करा. 4. संपूर्ण वर्ष सुधारण्यासाठी गुरुवारी मंदिरात पिवळ्या वस्तू दान करत राहा. कपाळावर चंदन किंवा हळदीचा तिलक लावत राहा. आता भाग्यवान क्रमांक, तारखा आणि रंग यासारखी काही विशेष माहिती जाणून घेऊया. 1. 2024 मध्ये तुमचे लकी नंबर 1 आणि 9 आहेत. 1, 9, 18, 27 आणि 28 या भाग्यवान तारखा आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल. 2. तुमचे भाग्यवान कलर सोनेरी, पिवळे आणि केशरी आहेत, पण निळा, गुलाबी आणि काळा रंग टाळावा. 3. तुम्ही पुढील 3 गोष्टी करू नका. रागावू नका आणि गर्विष्ठ होऊ नका. कोणाची फसवणूक करू नका. तुम्हाला तुमच्या आरोग्याची अधिक काळजी घेणे आवश्यक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.